ते भारतीय सोडा, तुम्हाला शोध येतोय, पार्टीचं आमंत्रण द्यायचंय तुम्हाला.
कशाची पा याची पार्टी आहे काय?
याची पार्टी याची.
म्हणजे अंड्याची आहे का गुलाबजांबूची?
अहो चेअरमन, भज्याची पार्टी, भजे.
हॅडरीच्या आईला मला वाटलं लय भारी बेत असेल.
अहो भजे म्हणजे साधे सुधे भजे नाही, कांदा भजे, बटाटा भजे, पालक भजे, अजून काय टाकायचं का त्याच्यात?
पण ती पार्टी कुठे आहे ते तरी सांग.
अहो माझ्या वावरात या तुम्ही खालच्या बांधाला,
कोणत्या पाचा मनात, मग तीना मनात का एका मनात?
दोना मानात या पलीकडे,
आईला दोन मना आधीच झाले तर आणखीन तुम्ही हे करा. बरं आलोच. हा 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 हा.
या लवकर.
चिंग्या, काही केलं तरी संजना पटाना राव, काय करावं काय नाही असं झालंय मला.
हा भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
पोरगी जर पटवायची असली ना दोनच गोष्टी करायच्या.
कोणत्या?
पहिली तर एक तर तिला तुम्ही आवडायला पाहिजे, दुसरी तुम्ही असं काहीतरी करा की तुम्हाला बघून ती इम्प्रेस झाली पाहिजे.
हा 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 हा
पण तुमच्याकडे बघून असं ना वाटत की तिला तुम्ही आवडत नसतं म्हणून.
काय म्हणला रे?
अहो भाऊ एकशे एक आयडिया आहेत आपल्याकडं. ते पिक्चर बाई हिंदी पिक्चरमध्ये कसं हिरो हिरोईनला वाचितो गुंड्यापासून, तुम्ही पण तसंच करा.
हा त्यांनी काय होईल?
अहो ती तुमच्या प्रेमात पडन ना लगेच.
हा वय हा का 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 का.
अ भाऊ भाऊ गेले का लगेच स्वप्नात? पिक्चर अजून बाकी आहे.
अरे पण चिंग्या मला एक सांग, जर आपण असं केलं आणि ते गुंड टायमाला आलेच नाही मग? बरं आले तर आले आणि त्यांनी मला चोपीलं मग काय करायचं?
अ भाऊ तुम्ही घाबरता कशाला? आपले टोळे फक्त खर्च पाणी वाहू द्या.
भय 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 चिंग्या, तूच माझा मित्र आहे रे, काय आयडिया दिली मित्रा. धर लागन तेवढे पैसे तर आपल्याकडे, धर जा.
भाऊ उद्या डायरेक्ट विहिरीवर संजना यायच्या आधी.
हा हा आयला संजना यायचा टाइम झाला आणि कुठे जाऊन बसलेत काय नाही. इथं तर दिसेना तुला. चिंग्या, अय चिंग्या कुठे आहे? चिंग्या
कशाला खेळखंड होईन ना सगळ्या प्लॅनचा. आयला काय एवढं तर राहतो एक.
होय ना, काय भारी मेकअप केला राव तुम्ही. तुमच्या आई बाबा काय तमाशात कामाला होते का?
ए अरे
आयला आम्ही मित्राला मदत करायला आलो तर तुम्ही तर आमच्या आई बापच काढे राव.
अरे भाऊनी गंमत केली रे.
हा गंमत केली मी.
बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो ते ऐका. हा आम्ही तिघ आम्ही चौघ जण आहे ना तिला आड येणार आहे.
ए नाही भाऊ, संजनाला मी अडवणार. हा
अहो भाऊ
यार तुला कळतं का, तू हिरो आहे, आम्ही गुंडे आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही संजनाला अडवणार, मग मी तिला वाचवणार, मग ती माझ्यावर इम्प्रेस होणार. वा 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 वा, लईच भारी आयडिया वा.
थांबा ना, तिचा यायचा टाइम झाला, लपा लवकर.
हा हा लपा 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 ए लपा लपा ए लपा ए लपा लपा लपा.
कोण आहे रे तुम्ही?
धूप में निकला न कर रूप की राणी.
मेल्या आई बहीण हाईक नाही तुम्हाला मुर्द्या.
तुम्ही सोडते ना सगळ्या.
संजना, घाबरू नको, आता मी आलो.
तुझ्यामुळे आज मी वाचले. तुझे आभार कसे मानू मला हेच कळत नाहीये.
अगं वेडे, आभार कसले त्यात? अगं माझं कर्तव्यच आहे. आणि तुला कसलीही मदत लागली ना अर्ध्या रात्री सांग, मी हजर राहीन.
संजना, याच्या आईचा प्यामे याची. इश्क में हम तुम्हें क्या बताए, किस कदर हम चोट खाए हुए, किस कदर हम चोट खाए हुए.
चल तुला घरी सोडतो.
किती चांगला आहेस तू.
हो.
शो प्रेम्या, माया आधी डाव हल्ला होय, पण नारायण तुला हातावर हात धरून बसून जमायचं नाही, काहीतरी जुगाड करावंच लागन. पर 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 पर. हॅलो संजना,
हा बोला.
अगे काल तुला वेरूर जे वाचिलं ना प्रेमेनी, ते गुंड बिंड काही नव्हते, ते सारे त्याचे दोस्त होते, सारे मित्र होते त्याचे.
हा काही पण काय बोलताय,
त्या गुंडाने त्याला हाणलं ना, किती हाणलं त्याला, मग त्याच्या अंगावर एक तरी वळ आहे का बघ तू जाऊन, एकही वळ नाही.
असं होऊच शकत नाही.
तुला खोटं वाटत आहे ना? तू ही शपथ तू खात्री करून घे.
तुम्ही ना जाता प्याम्यावर, कळलं ना? आणि तुम्ही ना तुम्हाला एवढंच खोटं वाटतंय ना तर तुम्ही या खात्री करायला, कळलं का? ठेवा फोन.
प्रेम्या बोंबल आता बोंबल.
आता ना प्याम्यालाच विचारते काय काय नाही ते.
हा बोल ना संजना, कशी आहेस तू?
कशी येते जाऊ दे, तू थोड्या वेळच्या ना मला भेटायला ये लवकर.
थोड्या वेळाने काय लगेच येतो ना.
मला ना तुझ्या अंगावरचे ना वळ पाहिजेत.
का बरं?
तुझे माझ्यासाठी केलंय ना ते सगळं ना नाराला त्याच्याविषयी संशय आहे म्हणून.
हा का, बरं आलो लगेच.
चायल्या नाऱ्याचे येणे त्या बार बुडाला आग लावली माया. चला.
वयला ते प्रेम आला ना, माय बरगडीच मोडली. अयो,
अयो, लय हल्लं रे त्यांनी.
त्याला येऊ दे फक्त.
काय मित्रांनो, काय चाललंय?
थांब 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 ना, थोबडच फोडीन.
काय केलं मी आता?
हा खोट खोट हाणायचं ठरलं होतं ना मग आपल्याला.
अरे आता मित्रासाठी खाल्ला मारते एवढं त्याला काय होतं?
आयला मित्र म्हणून म्हणून चांगलं ढोंगाडवलं आता मारले होता.
अरे मग मित्राचंच काम झालं असतं ना, खायच्या थोड्याला आता त्याला काय होतं?
हा भाऊ, तुमचं झालं काम, पण यांचं आमचं कामावर गेलं ना.
अरे कशाचं काम झालंय? काहीच काम नाही झालं. त्या नाऱ्याने घोळ केला सगळा.
होय जातो भूमी.
थांबय, नाऱ्या म्हणला संजनाला खोटं खोटं आणलंय गुंडांनी. आता तिला खरं पटून द्यायचं म्हणलं अंगावर वळ, वळ दिसले पाहिजे ना माया.
हा भाऊ, वळे दिसले पाहिजे ना, ऐका नाही.
हाणता ना हळूच हाना बरं का.
हे बरोबर आहे राव, हे बरोबर आहे.
काही म्हण संजना, तुझा माझ्यावर विश्वासच नाही बघ.
हम्म तो आल्यावर कळणच.
बघ तू आता बघ, लय खोटारडं ते. आणि जरा विश्वास धरी जाऊ आमच्यासारखं. आई शपथ याच्या आईला लईच भामटं.
पाहिलं, सांगितलं होतं तुम्हाला मी. बघा किती लागलंय त्याला.
अयो, अयो, तुला विश्वास नाही ना माझ्यावर?
खरंच लागलं राव याला.
मला नाही रे, यांनाच नव्हता.
आयला देवा, सच्च्या माणसाला किंमत नाही रे. एवढं हाणलंय तरी विश्वास बसना. अयो
जाऊ दे, चला आपण दवाखान्यात जाऊ.
संजना तू नको जाऊ, मी जातो. कशाला तो पाय दम ते, मी जातो रे. पी मी आणतो मी डॉक्टर.
चल.
दीड दीडच दिसतंय सगळं.
अ डॉक्टर डॉक्टर थांबा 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 थांबा.
बोला बोल, काय काम?
मी काय म्हणतो डॉक्टर,
बोला.
लयच गोळा औषध आहेत, कुठून आणतो?
हा, नगरवर आणतो.
कुठून?
नगर कडूस एजन्सीमधून.
कुठं आली ती?
वसंत टाकी.
वसंत टाकीजवळ.
हो, कडूस एजन्सी.
काय नाव म्हणले? बर बर. मी काय म्हणतो डॉक्टर, एक पेशंट होतं.
गाय आहे का म्हैस आहे?
काय नाही म्हैस नाही, कुत्रं आहे.
चावतं का?
चावक नाही रे हो, प्रेमाने चावत असेल लय शेत यात, पण काय करतं. चला बरं लवकर, बसू का?
चला बसा. हो बस, हो हळूच बसा.
आई काय एवढं मारलंय, मी उगाच तुझ्यावर संशय घेतलाय माहित आहे. अको थांब, थोडस कळका दुखतंय का खूप?
उतरा उतरा डॉक्टर, उतरा लवकर.
कुठं पेशंट?
ते काय समोर पेशंट आहे
अहो तुम्ही तर बोलले कुत्रे आहे.
डॉक्टर, कुत्र्यापेक्षा कमी नाही ते. ते असं गोड बोलून आहे ना पिंढरीचाच लॉस का धरतय.
मला काय, मी मारतो इंजेक्शन, माझे पाचशे भेटते मला.
हा देतो, धरा बरं, मारा बरं इंजेक्शन, धरा लगेच मारा.
हो, हे काय घेतलं?
काय हे घ्या ना,
नाही नाही, त्याच्यात इंजेक्शन आहे आपलं.
त्याच्यात तुम्हीच घ्या ना मग, मला काय सांग आता, मला काय माहिती.
दुखतंय का खूप? थांब थांब, अजून थोडं थांब.
प्याम्या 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 घाबरू नको, मी तुझ्यासाठी डॉक्टर आणलाय, तू घाबरू नको फक्त.
काय चाललंय?
ओ घाबरन.
कोणतं डॉक्टर आणलंय?
तो काय आणलाय डॉक्टर?
घाबरू नका, सगळं क्लिअर करतो मी. एका इंजेक्शन देतो तुम्हाला, एका इंजेक्शन मध्ये क्लिअर होऊन जाता ना तुम्ही.
डॉक्टर द्या, डॉक्टर द्या.
कोणतं कोणतं? ए, थांब. तुझं तर
घातला काय घोळ?
निघा इथून. दीदी, तुझा ना घरून ब्रश घेऊन ये आणि हळूहळू ये, जास्त लवकर. बस ना प्रेमनाथ.
धुणं धुती होय संजना?
हा बघ ना, असं वाटतं पाहतच राहावा.
हो ना, मलाही तसंच वाटतं, नुसतं बघत राहावं, नुसतं बघत राहावं.
ए संजय, कधी कधी आमच्याकडे तरी बघत जा.
तुमच्याकडे पाहिला तुम्ही काय हिरो लागून गेले काय?
संजय बघ ना, अरे हिरो दिसतोय मी. आणि तुला एक सांगतो, टाइम आले तुला दाखीन मी हिरो आहे का नाही. अरे हिरोच मी.
जा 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 जा.
राहू द्या.
ए बाबा, मला पावता नाही येते, मला पावता नाही येते.
तुम्ही ना खरंच हिरो निघले. लागलोय तुम्हाला? चला मी घेऊन जाते. थांबा. बसा.
मी घेऊ का
नाही, मी घेते.
बाटली? मला चालायचं.